नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सण उत्सव असो किंवा कुठली घटना असू द्या किंवा काही असू द्या, आम्ही वेगळ्या पद्धतीने आणि थेट दाखवण्याचं काम करतोय. आता मी कळंब तालुक्यातल्या माळकरंजा गावात आहे, राजकुमार तुपसौंदरे यांच्या घरात आहे. आता गौरी गणपतीचा सण सुरू आहे. आता इकडं देखावा उभा केलेला आहे आणि त्याच्या पुढं खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजसुद्धा उभा केलेला आहे. फळं आहेत, इकडं धान्य पण आहे, इकडं कडधान्य आहे, इथं मकाचे कणसं आहेत. वेगवेगळे असे या गौरी गणपतीच्या समोर देखावा केलाय आणि त्याच्या पुढे वेगवेगळे खेळसुद्धा मांडलेले आहेत. पलीकडे तिकडं फुलाचे साज केलेला आहे फुलाचा, इकडं इकडं मुखवटे पण आहेत. आणि विशेष म्हणजे इथं माझ्या बाजूला बघा, इथं हा पाण्याचा हंडा डोक्यावर ठेवलेला आहे आणि हा रिकामा हंडा आहे. आता यांचं काय कारण आहे नेमकं काय नाही. आता इकडं पण एक आहे मुखवटा आहे आणि त्याच्यावर पण इथं हिचं फळं ठेवलेले आहेत वर त्याच्यात आणि ते फळाचं टोपलं त्या डोक्यावर ठेवलेलं आहे. हे दोन मुखवटे आहेत, इकडं पलीकडं हे वेगळे मुखवटे आहेत, वर साज केलेला आहे. असा सुंदर असा देखावा आहे. पण ह्याचं काय वैशिष्ट्य आहे नंतर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहे, त्यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. पण इकडे एक नजर टाका की इथं हे अख्खं गाव साकारलं आहे बघा इकडं. म्हणजे गावाची रचना जी आहे, कशी रचना आहे गावाची, पूर्ण हे गाव कसं आहे. आणि इथं मंदिर आहे पलीकडं, इकडं दवाखाना आहे, ग्रामपंचायत आहे, शेतकरी समस्या निवारण केंद्र आहे. इकडं बॅनर सुद्धा लावले, शेतकरी आत्महत्या बॅनर असं वर लावले तिथं. हे विशिष्ट आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या इथं खाली तिथं एक बोर्ड लावलेला आहे पलीकडं. आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळकरंजा असं लिहिलंय, म्हणजे शाळा कशी आहे इथली असा जसा हुबेहूब देखावा त्यांनी तयार केलेला आहे. इकडं जनरल स्टोअर्स आहे, असे वेगवेगळे देखावे आहेत. गाव जसं आहे, गावाची रचना जशी आहे तशी तर रचना केलेली आहे. इथं एक महिला आहे, सूप हातामध्ये आहे, असं ते देखावा आहे. ते पलीकडे तिकडं ते मंदिर आहे, मंदिराच्या समोर तिकडं तिथं पण देखावा केलेला आहे. आता नेमकं काय वैशिष्ट्य आहे आणि हा देखावा उभारण्याचा मागचं नेमकं कारण काय? आता राजकुमार तुपसुंदरे आपल्यासोबत आहेत. नेमकं हा जो देखावा आहे हा तुम्ही हा देखावा केलाय उभा तुम्ही, ह्याच्यामध्ये रिकामा हंडा ठेवलाय आणि इकडे गाव साकारलंय.
बरोबर.
काय नेमकं वैशिष्ट्य काय केलं? आता हे गौरी गणपतीचा सण आहे, तुम्ही ह्या देखाव्याच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
आम्ही असं सांगू शकतो की मी आत्तापर्यंत जिल्हाधिकारी लेवलला पण सांगितलं की गावाला आमच्या पाण्याचा समस्या आहे, भरपूर आहे. पण आमच्या गावातले जे गाव पुढारी आहेत ते ज्या कलेक्टरचे किंवा हे जे बीडीओंची दिशाभूल करून चुकीचा पंचनामा देऊन आमच्या गावाला अंधारात ठेवतात आणि त्यामुळे माता भगिनींचे आमच्या इथं हाल आहेत. त्यामुळे आज असं दाखवले देखाव्यामधून की आज आमची गोरी माता सुद्धा त्यांना सुद्धा हाल आहे की त्यांना डोक्यावर हंडा घेऊन आणावं लागते, तरी त्यांची दुर्दशा होऊ नये म्हणून त्याच्यासाठी शासनाला विनंती किंवा तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा की आमच्या गावाला पाणी खरोखरच मिळतंय का, कारण लोक कागदपत्रे फक्त आमच्या गाव पटावर लिहून देतात की बाबा इथं पाणी येत आहे म्हणून. हे विषय आहे.
अच्छा, रिकामा हंडा ठेवलाय तुम्ही आणि इकडे गाव पण साकारलंय.
हो. तिथे दुसरी एक समस्या झाली की शेतकऱ्यांचे जे आहेत ते जे देवी दाखवले दुसरे एक, त्याच्यामध्ये आम्ही असंही दाखवलं की बाबा शेतकऱ्यांना ते जे माल पिकवाय त्यांना पूर्ण अधिकार आहे, पण त्यांना जो भाव त्यांना हमीभाव मिळाला तरच ते शेतकरी चांगलं सुदृढ होतील व विकसित होतील. त्याच्या पाठीमागे तेवढा एक दृष्टिकोन ठेवलेला आहे.
अच्छा, तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता आता? तुम्ही आज सण आहे आणि सणाच्या माध्यमातून हा तुम्ही देखावा तयार केलाय.
दुसरा एक विषय घेतला म्हणजे शेतकरी आत्महत्या एक विषय. आमच्या गावात पाठीमागे मोरे म्हणून एक वारले होते, त्यासाठी प्रत्येक लोकप्रतिनिधीला पण विनंती केली होती काय त्याला त्याच्या फुलना फळाची बाग त्याला मदत करा. तर शेतकऱ्यांची आत्महत्या होऊ नये म्हणून तर त्या शेतकऱ्यासाठी आपण काय करू शकतो बाबा, त्याच्या भावाला त्याच्या मालाला हमी भाव देणे, दुधाला चांगला भाव देणे, जो त्याचं पिकवतोय तो म्हणजे साधारणपणे दुधाला जर आज 50 रुपये लिटर असेल, तुम्ही 10 रुपयाला 200 लिटर दूध देता आणि ह्याला 50 लिटर, म्हणजे कमीत कमी त्याला 50% तरी भाव द्या. ही आमची शासनाला विनंती राहणार आहे. आणि प्रत्येक गोष्टीला भाव, सोयाबीन आहे काय जे काय गोष्टी आहेत बाबा, त्याला खर्च 6,000 रुपये येत असेल आणि त्याला हमी तुम्ही जर त्याला भाव जर 5,000 देत असाल कसं होणार ते, तर शेतकऱ्याचं प्रगती कशी होणार? तर त्यासाठी मला शासनाला एकच विनंती करायची या माध्यमातून, तर शेतकऱ्यांना जर जगवायचं असेल तर त्यांना त्यांच्या मालाला पूर्ण हमी भाव द्या. आणि दुसरी विषय आम्हाला पाण्याचा विषय आहे की पाणी आमच्या गावाला खरोखर येतं का ना, तुम्ही प्रत्यक्ष बघा. कागदपत्राचे गाव पत्र लिहून देत, त्यामुळे आमचं गाव पूर्ण अंधारात आहे. आज प्रत्येक माता भगिनीला आज पाणी मिळत नाहीये, तर ह्याच्यासाठी शासनाला प्रत्यक्ष येऊन पाहणी करावं की आमच्या गाव पुढारी खरोखरच काय करतात ते एक बघावे. आणि शासनाला प्रत्येक गोष्टीला जे शेतकरी जगले पाहिजे पण त्यांच्या हमी भाव देणे ही आम्हाला शासनाला यामध्ये विनंती करतो मी.
अच्छा, नक्कीच. आता त्यांच्या पत्नी पण आहेत सोबत, काय सांगाल आता तुम्ही जिथं उभारलो तिथं गावच उभा केले अख्खा तुम्ही आणि त्या गावातच उभारलो.
आम्ही गाव माझं नाव मीनाक्षी राजकुमार तुपसौंदर्य, राहणार माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
आम्ही हे गाव साकारले कारण आता शेतकरी आत्महत्या खूप वाढलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव मिळत नाही, त्यांचा गेलेला खर्च पण निघत नाही तेवढ्या ह्याच्यात. मग त्यांनी कुटुंबाचा खर्च बाकी हे सगळं कसं भागवायचं, कारण आता रोजगार पण खूप वाढलेला आहे. लोक रोजाने जातात पण शेतात काम करण्यासाठी मिळत नाहीत, कारण त्याला भावच नाही ना. मग असं भाव नाही मिळाल्यामुळे मग शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही, त्यांनी शेतातला खर्च कसा भागवायचा, त्याच्यामुळे ते आत्महत्याला प्रवृत्त होतात.
अच्छा, काय संदेश कराल तुम्ही आता ह्या गौरी गणपती समोर या देखाव्याच्या माध्यमातून तुम्ही हा संदेश काय द्याल?
की सरकारने बाजारभाव चांगला द्यावा सोयाबीनला, बाकी सगळेच आहेत ना, मूग उडीद ही, कारण आता नैसर्गिक हे पण खूप येतात, नुकसान भरपूर होतं, मग त्याच्यात ते पण मिळलं पाहिजे शेतकऱ्यांना. मग नुसता विमा भरा विमा भरा करतात, विमा भरतात लोक, पण ते प्रत्यक्षात सगळ्यांना मिळतो का नाही मिळत. 4 गाव आत्ता मिळणार, 4 गाव नंतर मिळणार, मग हे असं नाही ना बरोबर.
आता हे तुम्ही देखावा हे तयार केलं, किती दिवस लागले याला?
त्याला आम्हाला 2-4 दिवस गेले, रात्रंदिवस केले.
रात्रंदिवस 4 दिवस तब्बल. कोण कोण झटत होतं याला सगळं करायला?
मुलगा आहे माझा तो, सुनबाई आहेत, जाऊबाई आहेत, सासूबाई आहेत.
अख्खं घर कुटुंब तयार हे तर केलं तुम्ही.
हो, हे सगळं आम्ही हाताने बनवले.
अच्छा, मग काय संदेश दिला आता?
मला असं वाटतं की गाव आहे आपल्या ह्याच्यामध्ये हे आम्ही बनवले शेतकरी समस्या निवारण केंद्र, हे एक पाहिजे गावाला, कारण शेतकऱ्यांच्या पण खूप काही समस्या असतात ना, ते डायरेक्ट सरकारशी नाही बोलू शकत. मग एक केंद्र स्थापन केलं तर त्यांना ती बोलण्यासाठी हे होऊन जाईल.
अच्छा, बघा इथं मी तुम्हाला आता गौरी गणपतीच्या समोर जो देखावा केलेला आहे त्या देखाव्याच्या अनुषंगाने मी तुम्हाला माळकरांज या ठिकाणी राजकुमार तुपसौंदर्य जे आहेत त्यांच्या घरामध्ये इथं गौरी गणपतीचा देखावा सादर केला होता आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी गावाची जी समस्या आहे पाणी टंचाई गावची आणि शेतकऱ्याची समस्या आहे, शेतकरी आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे, पिकाला भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी आणि गावची सुधारणा व्हावी या उद्देशाने त्यांनी गौरी गणपतीच्या समोर हा एक अनोखा संदेश देऊन आता प्रशासनाला एक अनोखा इशाराच दिला आहे असं म्हणावं लागेल. आता प्रशासन याला कितपत दखल देतंय का असंच सोडतं हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, माळकरंजा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
माझं नाव प्रतीक्षा सौदागर तुपसौंदरे. हे एक आम्ही गाव तयार केले. आमचा मुख्य विषय म्हणजे शेतकऱ्याच्या आत्महत्याविषयी आहे. तर इकडे आम्ही शेत केले, त्यात खूप सारं शेत पाण्याची कमतरता असल्यामुळे पडीक पडले. त्याच्यामुळे एक शेतकरी आत्महत्या करायला चालला होता, म्हणून गावात शेतकरी समस्या निवारण केंद्र स्थापित केले. तिथे एक पोलीस बोलवलाय आणि माणसांना बोलवलंय, बैठक घेतली की त्याच्यासाठी काही ना काही आपण विचार करू, पण फाशी घेऊ नको म्हणून ते सांगत आहे त्याला. त्याच्यामुळे प्रत्येक गावात शेतकरी समस्या निवारण केंद्र असलं पाहिजे, केलं पाहिजे सरकारनं. हा एक विषय आहे. आणि इथे वर आम्ही शेतकऱ्याच्या आत्महत्याची कारणे लिहिलेली आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा, शेतमालाच्या घटत्या व स्थिर किमती, अनुत्पादक कामासाठी कर्जाचा वापर, नोकरशाहीची दिरंगाई, आणि त्याच्यासाठी इकडे उपाय लिहिलेले आहेत.
शेतमालाला योग्य किंमत.
इथे शेतमालाला योग्य किंमत मिळाली पाहिजे, सहज स्वस्त वेळेवर व पुरेशी कर्जाची उपलब्धता झाली पाहिजे, शेतकऱ्यांची फसवणूक थांबवली पाहिजे, हे असं पूर्ण केलेलं आहे.
शाळेत पण संदेश दिलेले आहे.
आणि इथे शाळा आहे, ह्या शाळेत संदेश दिलेले आहेत. आता मध्येच एक घटना घडली होती, त्या ज्योती चव्हाण यांनी यांचा न्यूजवर आलेलं तिथं आम्ही दिलेलं आहे. आणि अर्थशास्त्र म्हणतात व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे कळालं की शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो, हे एक संदेश दिलेला आहे आम्ही. त्याच्यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
माणूस तो फाशी घ्यायला चालला होता,
नाही.
तरी बोलत नाहीत ते, ग्रामसभेला येत नाहीत, का नाही? वहिनी गेल्याशिवाय होते दारूबंदीच्या वेळेस.
अहो आता इकडं बघा मामा, आता किती म्हाताऱ्या बाया किती जरी ओरडून बसल्या तर त्यांचं कोण ऐकणार?
तो भरपूर शेती पडीक, पावसाच्या अभावामुळं त्याला पिकत नाही तिथे शेती.
कसं नसतंय, आपल्या अधिकारासाठी आपल्याला भांडावंच लागतंय, आपल्याला कोणी देत नाही.
तिकडे ते त्यांचा घे व्हिडिओ.
काय ऐकणार?
जे फाशी घ्यायला चालला होता तर त्याचं हे नाही का म्हणजे
त्यांचा घे व्हिडिओ आधी. ए भैया.
घेते घेते.
त्याला आम्ही हे केलं, थांबवले. तर प्रत्येक गावात अशी एक केंद्र असलं पाहिजे.
घ्यायला घ्यायला.
बोल बोल. आणि असं एक्सप्लेन करून सांग जरा थोडंसं.
बोल वाटतं तू. हे माईक लावा ना, माईक दे त्यांना.
बोल.
ते वाचतंय का? तू बोल ना त्यांना, तिला कशा बोल.
ती सांगते व्यवस्थित.
तुम्ही थांब ना इथे.
जा की.
जा, थांब थांब.
माईक घेऊन जातो.